जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले. त्यामुळे मला त्रास देऊ नका. जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले. त्यामुळे मला त्रास देऊ नका. जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले. त्यामुळे मला त्रास देऊ नका. जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले. त्यामुळे मला त्रास देऊ नका. जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले. त्यामुळे मला त्रास देऊ नका. जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले. त्यामुळे मला त्रास देऊ नका.